Maharashtra त सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहे. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली असल्याने गेल्या काही महिन्यांपासून सर्वच पक्षांकडून विधानसभेची जोरदार तयारी सुरू झाली आहे. यातच आता वंचित बहुजन आघाडीने विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यात वंचितने राज्यातील 11 जागांवर उमेदवार दिले आहेत. Maharashtra त सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहे. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली असल्याने गेल्या काही महिन्यांपासून सर्वच पक्षांकडून विधानसभेची जोरदार तयारी सुरू झाली आहे. यातच आता वंचित बहुजन आघाडीने विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यात वंचितने राज्यातील 11 जागांवर उमेदवार दिले आहेत. Maharashtra त सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहे. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली असल्याने गेल्या काही महिन्यांपासून सर्वच पक्षांकडून विधानसभेची जोरदार तयारी सुरू झाली आहे. यातच आता वंचित बहुजन आघाडीने विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यात वंचितने राज्यातील 11 जागांवर उमेदवार दिले आहेत.
हमारे साथी जो है उनके दो जनों के नाम मैंने, दो चोपड़ा जो है सुनील यादव करके है और रामटेक में जो है हरीश उके गोंडवाना पार्टी के है, ये भारत आदिवासी पार्टी के है। तो ऐसे मिलके करीब मेरे ख्याल से 13 उम्मीदवार जो है जिसके नाम जो है वो हम लोग ने फाइनल कर चुके हैं और वो इलेक्शन लड़ेंगे। उनकी पहली यादी है, बाद में जो है हम लोग लिस्ट पब्लिश करते रहेंगे। ये जैसे जैसे तय होगा वैसे वैसे आपको इतला किया जाएगा।
सर, सिनेट, मुंबई विद्यापीठातील सिनेटच्या ज्या निवडणुका आहेत त्या पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. वारंवार.
लोकांनी त्यांना असणारा निवडून त्या ठिकाणी दिलं पाहिजे, तरच नवीन सभागृह होऊ शकतं, नाहीतर नवीन सभागृह होणार नाही. संविधानामध्ये कुठेही प्रावधान नाही की सभागृहामध्ये खंडित पडला तर त्याला जुळवण्याचा असणारा मार्ग नाही की मागच्या सभागृहाने जे काही कामकाज केलेले आहे, कायदे मंजूर केलेले आहेत, ते मंजूर केलेले कायदे सभागृह कंटिन्युअस असल्यामुळे ते लागू होतात, पण सभागृहच तुम्ही असताना खंडित केलं तर जुने कायदे लागू होणार नाही, नव्याने तुम्हाला असणारे कायदे करावे लागतील, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे माझ्या अंदाजानं जे काही वारे वाहत होते की प्रेसिडेंट रूल लावावा, नोव्हेंबर जानेवारी च्या दरम्यान इलेक्शन घ्याव्या, त्या सगळ्या चर्चा थांबल्या असं मी त्या ठिकाणी मानतोय. ऑक्टोबर 12 तारखेपर्यंत
मोठ्याने बोला, कारण की माईकचा आवाज फाटतोय.
ऑक्टोबर 12 तारखेपर्यंत इलेक्शनच्या नोटिफिकेशन निघतील असं आम्ही गृहीत धरून त्या ठिकाणी चाललेलो आहोत. त्या मागणीला काँग्रेसने, NCPने किंवा उद्धव ठाकरे यांनी कुठलंही वक्तव्य केलेलं नाही आणि त्यामुळे ओबीसीना असं वाटतंय की लोकसभेमध्ये ओबीसीला उमेदवारी मिळाली नाही या तिन्ही पक्षांकडून. जी काही उमेदवारी मिळाली ती सगळी असणाऱ्या श्रीमंत निजामशाही मराठ्यांना त्या ठिकाणी मिळाली, ती आपल्याला यांच्याकडून मिळणार नाही. आणि म्हणून त्यांचा जो निर्णय असा होतोय की आरक्षणवादी जे पक्ष आहेत त्या आरक्षणवादी पक्षाबरोबर आपण राहिलं पाहिजे, हा निर्णय व्हायला लागलेला आहे.